नमस्कार, आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत कल्याण पूर्वचे मनसेचे उपविभाग प्रमुख महेंद्र कुंदे सर. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या मुलाखतीमध्ये.
धन्यवाद. क्रांतिकारी न्यूज डेली चॅनलने मला या ठेवलं की की बाबा कमीत कमी आपण बोलावलं त्याबद्दल आपले शतशः आभारी आहे.
मनसे पक्षात प्रवेश करण्याचा तुमचा मुख्य उद्देश काय होता?
पक्षात प्रवेश करायचं म्हणजे तरुण आहे, परत राजसाहेबांची रोखठोक भूमिका, स्पष्ट भूमिका, त्यावेळेस आम्हाला ते आवडतच होतं. स्पष्ट वक्ता आणि ठाकरे बाणा ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तेव्हा आमच्यासारख्या तरुणासाठी आणि मूळ मुद्दा म्हणजे मराठीचा जो बाणा होता बाळासाहेब ठाकरेच्या नंतर जो बाणा त्यांनी घेतला तो आम्हाला आवडत होता, म्हणून आम्ही त्या मनसेमध्ये प्रवेश केला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबाबत मनसेची भूमिका नक्की काय आहे?
कल्याण डोंबिवली मनसेची भूमिका नाही, आम्ही आमचा एक पक्ष आहे, एक नागरिकांसाठी जसं काम करावं लागतं तसं आम्ही काम करत असतो आणि ते आम्ही पुढे पण करणार. जेव्हा जेव्हा असं वाटेल की बाबा एखाद्या महापालिकेचा प्रशासकीय अधिकारी व्यवस्थित काम करत नाही, यंत्रणा काम करत नाही, त्याच्या विरोधात आम्ही आक्रमक भूमिका अगोदरही घेतल्यात, ह्या पुढे घेणार, घेतच राहणार.
मनसेच्या माध्यमातून पत्रव्यवहाराद्वारे तुमच्या विभागातील कुठली कुठली कामं केली आहेत?
असे तर बरीच कामं केलेली आहेत. आता सगळ्यात मूळ म्हणजे पुनर्वसनाचा हा एक विषय होता. बारा ते पंधरा वर्ष हा विषय लटकलेला होता. लोकांची घरं तोडली होती महापालिके रस्ता रुंदीकरणामध्ये आणि त्या पुनर्वसनाच्या समिती जी होती ती बसतच नव्हती. त्याचं मूळ कारण काय तेही माहिती नव्हतं. मग जेव्हा महापालिकेकडून आम्ही पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, तेव्हा काही गोष्टी आमच्या समोर आल्या की पुनर्वसन समिती बसत नाही आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही आर टी आय टाकल्या, आर टी आयमध्ये आम्हाला कळलं की भाडेतत्वावरती कुठेतरी दिले जातात. मग त्यासाठी आम्ही कंटिन्यू तीन वर्ष पाठपुरावा केला आणि मग आमचा योगायोग आमचे आमदार निवडून आले. निवडून आल्यानंतर आम्ही महापालिकेच्या बाहेर एवढं मोठं आंदोलन केलं की पूर्ण जेवढ्या पण आपल्या महाराष्ट्राच्या न्यूज न्यूज चॅनल ते दखल घेतली आणि मग महापालिकेच्या आता ज्या आलेल्या आयुक्त आहेत त्या खूप चांगल्या आहेत, आणि आमच्या लोकांना ती घरं दिली. सगळ्यात मोठा विषय हा निघतो की पुनर्वसनाच्या नंतर तुम्ही जेव्हा महापालिकेला एखादा रस्ता पाहिजे किंवा एखादा प्रकल्प उभा करायचा, तुम्ही आमच्या लोकांची घरं बिरं घेता, नंतर त्यांचा काय पुढे पाठपुरावा काय? अशी काही लोकं होती की जे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाची होती. मग महापालिकेने पुनर्वसन धोरण राबवावं का नाही राबवावं? आता महापालिकेवर तर असा विश्वासच राहिलेला नाहीये. आता पुन्हा समजा मेट्रोची कामं चालू आहेत, मग पुन्हा त्या त्याच गोष्टी घडत राहतील.
आमदार राजू पाटील यांनी लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला होता, पण मेट्रोचं काम असू दे किंवा खड्ड्यांचा प्रश्न असू दे, या बाबतीत राजू पाटील नेहमी आक्रमक दिसतात.
ते नागरिकांचे प्रश्न त्यासाठी आक्रमक राहणार. पाठिंबा हा विषय साहेबांचा होता, साहेबांनी सांगितलं तो आम्ही आदेश पाळणार. आम्ही काय ना आमचे नेते काय, जर आज साहेबांचा आदेश तो आम्ही पाळतो. ही भूमिका एक पक्षाची भूमिका होती आणि एक आमदार म्हणून नागरिकांचे प्रश्न ते कायम घेत राहणार, तो त्यांचं काम आहे ते करत राहणार.
गेल्या पाच वर्षांपासून आमदारांच्या माध्यमातून तुमच्या क्षेत्रात कुठली कुठली विकास कामं झाली आहेत?
जवळपास आम्ही अडीच ते तीन करोडचा निधी त्यांच्याकडनं आणला. परत स्वतः स्वखर्चाने आमदारांनी नेतृत्व टेकडी परिसरात आपण जाऊन बघाल तर स्वतः कलर मारलेले चांगल्या चांगल्या घरांना. तर तिबेटला जर आपण गेलात तर त्याच्या डिझाईन काढलेत. असं पहिल्यांदा पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा पहिला आमदार आहे ज्याने स्व खर्चातून एवढं काम केलं. मी आजच ते बोलले की हळूहळू आपण करू. पुढचा आमच्या भविष्यामध्ये खूप मोठा विचार आहे की आम्ही तिथे एखादं गार्डन किंवा अश्वारूढ पुतळा महाराजांचा असं चालूच राहणार आहे. बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या हळूहळू आम्ही आमदाराच्या माध्यमातून करत राहणार आहोत.
मनसेचे काही कार्यकर्ते थोड्या दिवसापूर्वी आई एकविरा देवस्थानाला भेट द्यायला गेले होते. तिथे शौचालयाच्या बाबतीत असुविधा दिसून आली. त्यावेळी देखील मनसे आक्रमक होती.
ते म्हणजे आमचा एक तो वैयक्तिक भाग होता की आमच्या आमदारांनी आम्ही साकडं घातलं होतं की ते येतील तेव्हा सगळ्या महिलांना आम्ही एक सहल आई एकविरेकडे जाऊ. ते आता आमचा अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. आणि त्यावेळेस योगायोगाने असं झालं की तिथं आम्ही पोहोचलो, दर्शन घेतलं आणि पाऊस अचानक आला. त्यामुळे आमचे जे विलासगिरी उपविभाग अध्यक्ष आहे त्यांनी ही अगोदर बाब सांगितली होती, पण नंतर त्यांना ती गोष्ट मनाला पटली नाही की अख्ख्या महाराष्ट्राची जी अखंड दैवत आहे, आमची समजा कुलदैवत आहे आगरी कोळी समाजाची, तिथे जर अशी परिस्थिती होत असेल म्हणजे आजच्या घडीला म्हटलं तर सगळ्यात मोठा आर्थिक समाज हा आहे. तिथे मग त्यांनी ती व्यथा मांडली. म्हटलं ठीक आहे मांडा, आपण आमदारांशी बोलू, खासदारांना आता त्याचा पाठपुरावा ते करणारच आहेत. ती चांगली आहे श्रद्धेसाठी, ती श्रद्धाच्या भावनेच्या भरातून त्यांच्या ती भावना निर्माण झाली. आम्ही तो विषय आज ना उद्या तो घेणार आहोत.
जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता आली तर कुठल्या प्रकारची विकास कामं तुमच्या सत्ते म्हणजे तुमच्या माध्यमातून केली जातील?
विकास कामं तर खूपच आहे. महापालिकेने काय कामं केलीत का नाही केली त्याच्यावरती पूर्ण साशंकता आहे. आत्ताच मी दहा आठ दहा दिवसापूर्वी बारामती सारख्या शहरामध्ये जाऊन आलो तर ड्रेनेजची लाईन वेगळी असते. महापालिकेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी सर्व्हिस स्टेशन्स वेगळे वेगळे काढलेले आहेत. परत तिथं सिग्नल यंत्रणा नाही, ट्रॅफिक नाही आहे. ह्या गोष्टी आपण करू शकतो, ही गोष्ट करून फक्त करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. आता मागच्या लोकप्रतिनिधींनी काय कामं केली काय नाही केली आता ते सगळ्यांनाच माहिती आहे की बाबा महापालिकेचे कामं किती येतात, किती केली जातात, काय जातात. पण जर आमची खरं सत्ता आली, जसं आता नाशिकमध्ये एक एक्झाम्पल म्हणून साहेबांनी दिलं, एक खड्डा सुद्धा पाच वर्षात भेटला नाही. आता नंतर परत आमच्या हातून सत्ता गेली, कदाचित नाशिकचं एक सेकंड पार्ट म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका नक्कीच तुम्हाला भविष्यात बघायला भेटेल.
लोकसभेमध्ये मनसेकडून खासदार श्रीकांत शिंदे आहेत, त्यांना पाठिंबा देण्यात आला होता. आता विधानसभा निवडणुका येत आहेत, तर तुम्हाला असं वाटतंय की शिवसेना पाठिंबा देईल का काही वेगळंच चित्र असणार आहे?
त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. खरं तर जे ठरलं होतं म्हणजे जे काय ठरलं असेल की बाबा आम्हाला राजसाहेबांनी आदेश दिला, तो आमच्या नेत्यांनी आदेश पाळला, आमच्या आमदारांनी आमदारांनी आदेश पाळला. आता पुढे ते त्यांचा काय निर्णय घेतील त्यांच्यावरती, पण आम्ही स्वबळावर लढणार हे आम्हाला राजसाहेबांनी आता आदेश दिलेले आहेत. तर आमचे आमदार फिक्स आहेत राजीव दादा, त्यासाठी आम्ही आमची पूर्ण ताकद लावणार, आमचा पक्ष लावणार, आमचे कार्यकर्ते सगळे त्या गोष्टीसाठी आम्ही उतरणार, हे नक्की.
महानगरपालिकेकडून स्मशानभूमी आणि दफनभूमीसाठी मंजुरी मिळाली असून देखील अजून तो प्रश्न तसाच आहे.
महापालिकेचं काय धोरण आहे, आर्थिक धोरण, ते आर्थिक धोरण बजेटामध्ये पण नाही. आता मुंबई महापालिकेत तुम्ही जाल ना तर साध्या स्मशानभूमीवर तीन हजार रुपये दिले जातात. आपली महापालिका एवढं का खड्ड्यांवरती खर्च करते महापालिका, पण ह्यासाठी काय करत नाही काय माहिती. आणि दुसरी गोष्ट दफनभूमीचा हा विषय खूप वर्षापासून आहे. ह्या शासकीय भूखंड यांनी एवढे हडप केलेत. आता एक शासकीय भूखंड कांचनगावामध्ये आहे, पण महापालिका ते धोरण का राबवत नाहीये, का देत नाहीये, त्याच्यामध्ये काय राजकीय साटेलोटे आहेत का? खरं तर हा खूप मोठा विषय आहे मुस्लिम समाजासाठी, खूप खूप वर्षापासून हा रखडलेला विषय आहे. पण कोणते लोकप्रतिनिधी का लक्ष घालत नाही त्याच्यावरती? हे काय पूर्ण कल्याण कल्याण डोंबिवलीमध्येच नाही आहे पूर्ण, असा नाही की तो एका पट्टा पर्टिक्युलर पट्ट्यामध्ये नाही आहे. एक स्मशानभूमी ते मला वाटतं आम्ही लहान असतानापासून अजून पण बघतोय, ती टेकडीची तीच आहे, त्याच्यानंतर अजून एक पण नाही आहे. आता तो विषय लोकप्रतिनिधींनी व्यवस्थित हँडल करावा. आतापर्यंत पंचवीस वर्ष झाले ज्यांची सत्ता आहे त्यांनी पण तो विषय का हाती घेतला नाही देव जाणो. बघू, जर भविष्यामध्ये आम्हाला वाटलं आमची सत्ता आली तर आम्ही करू त्यासाठी प्रयत्न.
आज कल्याणमध्ये एकही सुतिकागृह नाहीये, यावरती तुमचं काय मत आहे?
ते आता सुतिकागृह प्रसूतिगृह नाही आहे, पण त्यासाठी आमच्या आमदारांनी पाठपुरावा केलेला आहे. आम्ही स्वतः त्यासाठी कमीत कमी दहा ते बारा आंदोलन केले. आमचे उदय वाघमारे म्हणून आहेत, ते कल्याण पूर्वमध्ये प्रसूतिगृह हवं. ती एक शोकांतिका आहे की पूर्ण नेवाळीपासून तर लोक आत जी होती ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची रुक्मिणी ती सुद्धा बंद करून अशा ठिकाणी नेली आहे जिथे करोडोचे पती लोक राहतात, ज्याची गरज नाही वसंत व्हॅलीला. आणि जिकडं सलम एरिया आहे तर खरंच गरज आहे त्या ठिकाणी नाही. आज इथून जरी आम्हाला तिकडं जायचं असलं तीनशे चारशे रुपये रिक्षा भाडं घेतलं जातं. आता ते महापालिकेला का जाग येत नाहीये की आंधळ्याचं सोंग करते, एवढे आंदोलन घेऊन पण ते जागे होत नाहीयेत. बघू आता पुढे तो विषय आहे. कदाचित पंधरा ऑगस्ट सांगितला होता होणार आहे, आता पंधरा ऑगस्टच्या आता ऑगस्ट संपायला आला, अजून का तो विषय मार्गी लागला नाही. भविष्यात आम्ही त्याच्यावर आंदोलन करू, सत्ता आली तर तो हा विषय तर आमच्या आहेच, आम्ही त्याच्यासाठी बरेच आंदोलन घेतलेत आणि पुढे पण घेऊ, एक आक्रमक भूमिका घेऊ एखाद्या वेळेस.
सर धन्यवाद, तुम्ही आज तुमचा मोलाचा टाइम आम्हाला दिलात. क्रांतिकारी डेली न्यूज कडून तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.